हॅलो एव्हरीवन, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Rajashree all in one चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे आणखी एक नवीन रेसिपी. आज आपण बनवणार आहोत लाल भोपळ्याच्या पुऱ्या, यालाच घारगे असेही म्हणतात. चला तर मग या पौष्टिक स्वादिष्ट अशा पुऱ्या कशा बनवायच्या हे आज आपण या रेसिपीमध्ये बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, इथे मी एक भोपळा चिरून घेतलेला आहे. आता आपण त्याचे छोटेसे असे तुकडे करून घेऊया आणि यानंतर या भोपळ्याला असलेल्या बिया आपल्याला काढून टाकायच्या आहे. इथे मी या भोपळ्याचे हे दोन तुकडे पुऱ्या बनवण्यासाठी वापरणार आहे. यासाठी आपण हे भोपळे विळीच्या साहाय्याने या पद्धतीने चिरून घेणार आहोत. भोपळ्याचा पाठीचा भाग आपण काढून घेणार आहोत आणि त्याचे मीडियम साईजचे तुकडे करून घेणार आहोत. भोपळा हा चिरण्यासाठी थोडासा अवघड जातो, त्यामुळे चाकूने न कापता मी या पद्धतीने तो विळीने चिरून घेणार आहे. अगदी फ्रेश आणि टवटवीत असा हा भोपळा इथे आपण चिरून घेणार आहोत. काही भागामध्ये या भोपळ्याला डांगर असेही म्हणतात. हे बघा, या पद्धतीने भोपळ्याचा सालाचा भाग आपल्याला चिरून घ्यायचा आहे. इथे आता मी हा सर्व भोपळा चिरून घेतलेला आहे. आता आपल्याला या भोपळ्यामध्ये गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. यासाठी सर्वात अगोदर हा चिरलेला भोपळा आपण एका भांड्यामध्ये ओतून घेऊया. हे बघा, या भांड्याचे माप इथे मी करून घेतले आहे. एक पूर्ण भांडे भरून इथे हा भोपळा आपण चिरून घेतलेला आहे. आता याच भांड्याच्या निम्मे आपल्याला इथे गुळाचा वापर करायचा आहे. यासाठी सुरीच्या साहाय्याने मी हा गूळ बारीक असा चिरून घेतला आहे. हे बघा, भोपळ्याचा निम्मा आपण इथे गूळ चिरून घेतलेला आहे. अगदी बारीक असा आपण तो चिरून घेतलेला आहे, जेणेकरून तो लवकर या भोपळ्यामध्ये मिक्स होईल. आता हा चिरलेला भोपळा आपण कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे आणि यामध्येच आपण हा चिरलेला गूळही मिक्स करून घेऊया. आणि त्यानंतर कुकरमध्ये थोडेसे पाणी ठेवून आपण हा कुकरला 3 ते 4 शिट्ट्या करून शिजवून घेऊया. यामध्ये आपल्याला अजिबात पाणी वापरायचे नाहीये, फक्त गुळामध्येच आपल्याला हा भोपळा शिजवून घ्यायचा आहे. कुकरच्या मी 4 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे. हे बघा, इथे आपला हा भोपळा छान असा शिजलेला आहे आणि आपला गूळही छान असा वितळलेला आहे. आता आपण तो स्मॅशरच्या साहाय्याने स्मॅश करून घेऊया. भोपळा हा खूप छान असा शिजलेला आहे, त्यामुळे तो बारीक करणे अगदी सोपे जात आहे.
याच पद्धतीने आपल्याला हा सर्व स्मॅश करून घ्यायचा आहे आणि गुळामध्ये हा आपण भोपळा शिजवल्यामुळे या भोपळ्याला छान अशी टेस्ट येते. जर तुम्ही पाणी टाकून हा भोपळा शिजवला तर त्या भोपळ्याची टेस्ट ही बेचव होते. त्यामुळे याच पद्धतीने तुम्हीही गुळामध्ये हा भोपळा शिजवून घ्या. हे बघा, इथे मी स्मॅशरच्या साहाय्याने खूप छान असा हा स्मॅश करून घेतला आहे आणि तो गुळामध्ये मिक्स झालेला आहे. आता यामध्ये आपण गव्हाचे पीठ टाकून घेणार आहोत. यामध्ये पुरेल इतपत आपल्याला यामध्ये गव्हाचे पीठ टाकून या पिठाचा उंडा तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, इथे मी थोडेसे पीठ चाळून घेतले आहे आणि या पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने अगोदर आपण ते छान असे मिक्स करून घेऊया आणि यानंतर लागेल तेवढेच पीठ यामध्ये आपण ॲड करत जाऊया. यामध्ये तुम्ही विलायची पावडर किंवा जायफळही किसून घालू शकता, यामुळेही या पुऱ्यांना छान अशी टेस्ट येते. हे बघा, इथे मी थोडे थोडे करून पीठ यामध्ये टाकून घेतले आहे. आता आपण ते छान असे मळून घेऊया. आता या पिठामध्ये आपण थोडेसे मीठही टाकून घेणार आहोत. कोणत्याही गोड पदार्थामध्ये थोडेसे मीठ टाकल्यामुळे त्या गोड पदार्थाची टेस्ट ही आणखीनच वाढते. हे बघा, इथे मी थोडेसे मीठ टाकून घेतले आहे. आता आपण हे पीठ छान असे मळून घेऊया. आता यानंतर थोडेसे तेल लावून हे पीठ आपण मळून घेतले आहे. हे बघा, किती सुंदर असे हे पीठ इथे मळले गेले आहे. यानंतर लगेचच आपण हे पीठ लाटून घेणार आहोत. खूप वेळ जर आपण हे भिजत ठेवले तर गुळामुळे या पिठाला पाणी सुटेल, त्यामुळे लगेचच आपल्याला याच्या पुऱ्या करून घ्यायच्या आहे. इथे मी मोठा असा पिठाचा उंडा घेतलेला आहे आणि थोडेसे पीठ लावून आता आपण हा लाटून घेऊया. हे बघा, पोळपटा एवढी पोळी इथे मी या उंड्याची लाटून घेणार आहे. मीडियम साईजचाच आपल्याला इथे हा उंडा लाटून घ्यायचा आहे. खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही, अगदी मीडियम साईजचा आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे. हे बघा, इथे मी हे पीठ लाटून घेतले आहे. आता आपण याच्या पुऱ्या तयार करून घेऊया. यासाठी इथे मी एका डब्याच्या झाकणाचा वापर करणार आहे. तुम्हाला हव्या त्या साईजच्या इथे तुम्ही पुऱ्या कट करून घेऊ शकता. हे बघा, या पद्धतीने मी या पुऱ्या कट करून घेतल्या आहे.
आता आपण त्या तळून घेऊया. हे बघा, कढाईमध्ये तेल अगदी गरम झालेले आहे. आता यामध्ये आपण एक एक करून पुऱ्या सोडूया. सुरुवातीला आपल्याला हाय फ्लेमवर या पुऱ्या तळून घ्यायच्या आहे आणि पुऱ्या फुगल्यानंतर गॅसची फ्लेम ही आपल्याला लो करून घ्यायची आहे. आता लो फ्लेमवर आपण या पुऱ्या लालसर कलरच्या होईपर्यंत तळून घेणार आहोत. हे बघा, किती टम अशी ही पुरी इथे फुगलेली आहे. आता लो फ्लेमवर आपण लालसर होईपर्यंत तळून घेतलेले आहे. हे बघा, किती सुंदर असा कलर या पुरीला आलेला आहे. अगदी टम अशी ही पुरी इथे फुगलेली आहे. आता याच पद्धतीने आपण त्या उरलेल्या पिठाच्याही पुऱ्या तळून घेऊया. अगोदर हाय फ्लेम आणि त्यानंतर लो फ्लेमवर आपण या पुऱ्या तळून घेणार आहोत. हे बघा, या पुऱ्याही छान अशा फुगलेल्या आहे आणि या पद्धतीने लालसर कलर झाल्यानंतर आपल्याला त्या काढून घ्यायच्या आहे. हे बघा, तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर असा कलर या पुऱ्यांना आलेला आहे. बघता क्षणी खाण्याची इच्छा होईल अशी ही भोपळ्याची पुरी इथे तयार झालेली आहे. चला तर मग तुम्हीही या पद्धतीने पुऱ्या बनवून बघा आणि त्या कशा बनल्या या मला कमेंट करून नक्की कळवा आणि माझ्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा हा व्हिडिओ अगदी पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.